दसऱ्याच्या आवरावर आहे म्हटल्यानंतर एवढं तरी एखाद दुसऱ्या दिवशी चालू. अरे अरे लय आणली ती की.
अगं लय आहे ती.
सकाळ सकाळी तुम्हाला कालचा ब्लॉग तर तुम्ही क्लिनिंगचा म्हणजे स्वच्छतेचा बघितलाच असेल, जो की दसऱ्याची साफसफाई. परंतु बायकांचं आयुष्य किती अवघड आहे की नाही, रोज तेवढं सगळं स्वच्छ जागच्या जागेला करायचं, काढायचं, ठेवायचं. का असं म्हणतीये तर हे बघा, सकाळी तुम्हाला किचन ओटा कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं, अगदी चकचकीत क्लीन होता. आणि आता बघा बॅक कॅमेऱ्याने दाखवते घरात बसून बायकांना काय काम आहे म्हणून. पण बघा काम कसं नसतं, काम भरपूर असतं. स्वयंपाकासाठी काढलेला हा सगळा पसारा लागणारा सगळा परत समेटून व्यवस्थित जागेला ठेवावा लागतो. आणि जी काय सगळी आवरावर म्हणजे काम कमी नसतं अशा पद्धतीनं. म्हणजे आता बघा हे एवढं क्लीन करायला किती वेळ जात असेल आणि मेंदूचा किती वापर करावा लागत असेल, म्हणून खरंच बायकांचं जीवन कठीण आहे. इथं बघा मस्त अशी लोखंडी कढईत कांद्याची पात केली ती, आणि इथं छान अशी सरबरीत अंगापुरता रस्सा करून आज ही हरभऱ्याची उसळ केली, देशी हरभऱ्यांची उसळ केली. तर दोन्ही भाज्या आणि दोन्ही टाईमचा स्वयंपाक केलाय असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण मस्त अशी बघा आवरावर आहे. दसऱ्याच्या आवरावर आहे म्हटल्यानंतर एवढं तरी एखाद दुसऱ्या दिवशी चालूच शकतं की सकाळचा स्वयंपाक आपण संध्याकाळी खाऊ शकतो. आता घड्याळात किती वाजलेत, अकरा वाजून पाच मिनटं झालेत आणि अजून माझं किचन ओटा वगैरे सगळं क्लिनिंग करायचं राहिले. का तर इथं तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये जे भांडे वगैरे दाखवले होते ना ते सगळं लावेपर्यंत अर्धा पाऊण तास गेला. आता मला फक्त या मिक्सरच्या इथलं बघा हे जे ठेवतं ना ह्या स्टँडवरचं सगळं क्लिनिंग करून घ्यायचं आहे मला, म्हणजे स्वच्छता आणि चहा साखरेचे डब्बे. त्याचबरोबर आज सगळ्यात महत्त्वाचं काम वाढले म्हणजे दळण करायचंय. आणि बाहेर असा आबाळ आले, सकाळ सकाळ कपडे जे वर सुकत धुवून वाळाय घातलेत ना त्याचं खूप सारं टेन्शन आले, कारण एवढे स्वच्छ धुतलेत, परत कम्फर्टमधनं सगळं धुवून काढले, निरमा पाणी याचा सगळा म्हणजे वेस्ट होऊन जातील जर पाऊस आला तर, कारण पाणी भरपूर सगळं वापरावं लागतं, जाड जाड मोठे कपडे धुवायचे. म्हणलं चला आपला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, जे काही होईल ते शूट करून तुमच्यासोबत नक्कीच शेअर करत राहणार. सुरुवातीचा किचन ओट्यावरचा पसारा बघितला आणि आणखीनही पसारा आहे, कारण दसऱ्याची साफसफाई ही आणखीन चालूच आहे, घटस्थापनेपर्यंत ती काय संपणार नाही. आणि झालं असं की किचन ओट्याच्या या कोपऱ्यातलं जे ब्लॅक सिमेंट आहे ना ते निघले, आणि जेव्हा जेव्हा हे सिंक किंवा इथलं मी क्लीन करत असते ना या सांदीतून पाणी खाली जाते आणि सिंकच्या खालची जी भिंत आहे ती ओली होती आणि ओली झाली की कुबट असा वास त्याच्यातून येतोय. ज्या त्यावेळेस लक्ष देऊन घरातल्या अशा ज्या छोट्या मोठ्या ज्या काही क्लिनिंगच्या गोष्टी किंवा आपल्या घरातली जी काही सांद वगैरे निघाली असेल, मुंग्या काढत असतील, ज्या त्या तिथल्या गोष्टी डागडुजी करून घेतल्या की म्हणजे आपलं घर छान असं नेहमी नवीन नवीन राहत असतं. तर बघा हे ब्लॅक सिमेंट आहे ना, ज्यावेळेस आपल्या घराचं तीन वर्षापूर्वी काम चालू होतं तेव्हा किचन ओट्यासाठी लावण्यासाठी हे जॉईंट फिलर असं आहे, मग ते त्या लोकांनी आणलं होतं आणि ते असंच टाकून दिलं होतं. तर त्याला मी छान असा चिमटा लावून व्यवस्थित ठेवलं आहे. तीन वर्ष झालं जिथं काही मला सांदी वाटतात किंवा निघतं तिथं मी हे आणत असते. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि घट्टसर असं त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा किंवा असं मिक्स करून घ्यायचं. आणि जिथं काही सांदी आहेत ना तिथं मी हे ब्लॅक सिमेंट आहे ना भरून घेत असते आणि जिथं व्हाईट सिमेंटची गरज आहे तिथं व्हाईट सिमेंट घेत असते. दोन्ही पॅकेट्स त्यांनी असेच अर्धवट टाकून दिले होते आणि मीही तसेच टाकून दिले असते तर ते वेस्ट गेले होत गेले असते. परंतु कलर काम करताना ज्या रिकाम्या बादल्या झाल्या होत्या त्याच्यामध्ये हे चिमटे लावून मी व्यवस्थित ठेवले आणि वेळोवेळी मला ते उपयोगाला येत असतं. आता बघू शकता हा कॉर्नर आहे ना पूर्ण या ब्लॅक सिमेंटनं ना मी भरून टाकलाय. आजूबाजूचं आहे ना ते पूर्ण कोरडं ठेवलंय. जर याला पाणी आणि ओलावा जास्त झाला तर ते चिकटलं जात नाही. ज्यावेळेस हे सगळं तिथं भरून घेतलं त्याच्यावरती हे थोडंसं कोरडं ब्लॅक सिमेंट परत एकदा लावून घेतलं म्हणजे लवकर ते सुकलं जाईल. त्यानंतर तुम्हाला सकाळी बोलले होते ना मी कपडे धुतलेत, तर हे सगळे कपडे जवळजवळ छान असे सुकत आले होते, कारण दहा नंतर मस्त असं कडकडीत ऊन पडलं होतं. परंतु ज्यावेळेस आपण असे जाडसर कपडे स्वच्छ धुतो ना त्यावेळेस आपल्याला दोनदा तरी वरती जाऊन त्याचे असे कोपरे आहेत ना छान घट्ट पिळून घ्यावे लागतात, म्हणजे ते कपडे चार वाजेपर्यंत ऊन आहे तोपर्यंत छान सुकून जातात. ऊन असो किंवा नसो, मी ज्यावेळेस हे जाडजाड कपडे क्लीन करते ना त्या त्यावेळेस दोन तरी वेळा उन्हात वरती जाऊन हे छान ह्याचे कोपरे पिळून घेते आणि पलटी मारून घेते, म्हणजे चार वाजेपर्यंत कडकडीत सुकली जातात. आता तर तुम्ही बघताय पाऊस चालू आहे, त्यामुळे असे जाडसर कपडे वाळतच नाही, त्यामुळे आणखीन दोन वेळा जास्त एक्स्ट्रा जाऊन हे पिळून घ्यावे लागतात आहे किंवा पलटी मारावे लागत आहेत, म्हणजे परत आपल्याला ते एकदा सुकले की पॅक करून व्यवस्थित ठेवता येतात. कारण आता थंडी येते त्यामुळे आता ह्या रजया ठेवाव्या लागणार आणि दुसऱ्या जाड रजया आहेत ना त्या काढाव्या लागणार. दसऱ्याची साफसफाई थोडीफार केल्याशिवाय म्हणजे दसरा असल्यासारखं किंवा कोणताही सण समारंभ असल्याशिवाय वाटत नाही. मग रोजचा दिवस सारखाच आहे हो, जर आपण तसंच ठेवलं तर. म्हणून छान या निमित्तानं घरातली क्लिनिंग पण होते आणि आपल्या मनालाही एक वेगळीच समाधान असतं की आपल्या घरातली सगळी स्वच्छता वगैरे करून झालेली आहे. आणि मस्त ही गोदडी तर ना इतकी छान सुकली होती. आणि तुमच्याकडं पण अशा गोदड्या आहेत का हो तुमच्या आईनं वगैरे आजीनं दिलेल्या, ते कमेंट करून मला नक्की सांगा बरं का. आणखी पण आमच्या घरात आम्ही म्हणजे अंथरुणासाठी गोदडी वापरतो बरं का, आणि तुम्ही वापरता का गोदडी हे मला कमेंट करून नक्की सांगा. बाहेर आले म्हटलं चला छान थोडंसं बागेतून फेरफटका मारूयात, म्हणजे मनाला तेवढंच पॉझिटिव्ह ऊर्जा मिळेल आणि आनंदसुद्धा मिळेल. बघा झाडांना खूप सुंदर सुंदर फुलं आली होती आणि आज बघा ह्या बारा इंचच्या कुंडीमध्ये एवढी भरगच्च अशी या जास्वंदीला मोठी मोठी म्हणजे चहाची बशी असते ना की जुनी मोठ्या साईजची, त्याच्यापेक्षा मोठ्या साईजची तीन फुलं या कुंडीत आलेली आहेत. तुम्हाला जर झाडं लावायची आवड असो किंवा नसो, मी सांगते म्हणून एखादं तरी झाड पावसाळा संपायच्या आत लावा आणि त्याला जपा, तुम्हाला खूप छान वाटेल आणि खूप आनंदसुद्धा मिळेल. त्यानंतर ना आपला ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. माझा भाऊ आलता मोठा आणि शेतातली एवढी सगळी सीताफळं घेऊन आला होता ना, की सीताफळ बघूनच मन भरलं. निसर्गाचं आणि झाडांचं असंच आहे हो, आपण त्यांच्यासाठी थोडी तरी मेहनत घेतली ना ते अगदी भरभरून आपल्याला देतात. म्हणून कधीही झाडांवरती प्रेम करा, आवडीच्या गोष्टींना जपा आणि ते जपत जपत स्वतःलाही जपा. बघा हे भिंतीतलं गुलाब आहे ना ते सुद्धा मस्त छाटणी करून घेतले. छाटलेली जे काटे आहेत ना ते टाकून द्यायचे राहिलेत आणि याच्या पाकळ्या आहेत ना ती मी घेतलेत. कशासाठी तर आपल्याला ज्यावेळेस केसासाठी तेल बनवतो ना त्यावेळेस टाकण्यासाठी उपयोगाला येतात. आणि हा जो गुलाब आहे ना तो खूप सुगंधी आहे, अगदी गुलकंदासारखा स्ट्रॉंग असा वास येतो, म्हणून याच्या पाकळ्या घेऊन आले. पण झालं तसं येताना मागच्या दरवाजाने आलते मी, म्हणून परत रिटर्न गेले. अरे अरे लय आणली ती की.
अगं लय आहे ती.
हां कुठ साधेची ती कशाची ती?
नेहमी नेहमीच आणली त्यातली. साधी साधी साधी.
अगो मामाच्या हातात पातेलं तर की सीताफळाचं.
नको, ती खाली शेजारची पिशवी दे.
बेबो किशू यायच्या आधी लपवून ठेवा येतंय र. किशू परत वाटणी लिहू देत नाही. मागच्या वेळेला आम्हाला कुठलंच बिस्किट वाटणी लिहू दिलं नाही. पाणी दे मामाला.
अगं मी आपण काय केलं, क्रीम रोल घेतलं होतं ते बरोबर चार चौघाला चारच घेतले ते मी, म्हणून म्हणलं ना ते कृषी एकटीच हाणती या.
हा.